या गोट्या गीतेचं करायचं काय? या गोट्या गीतेचं करायचं काय? या हरामखोर गोट्या गीतेचं करायचं काय? या पळून गेलेल्या गोट्या गीतेचं करायचं काय? हे लपून बसलेल्या गोट्या गीतेचं करायचं काय? पोलीस जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
पुणे पोलीस जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
या गोट्या गीतेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या पळून गेलेल्या गोट्या गीतेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
या गोट्या गीतेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
रे.
या गोट्या गीत्याचं करायचं काय? या गोट्या गीतेचं करायचं काय?
या पळून गेलेल्या गोट्या गीतेचं करायचं काय? या पळून गेलेल्या गोट्या गीतेचं करायचं काय?
अरे जागे व्हा, जागे व्हा, पुणे पोलीस जागे व्हा.
पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे. करायचं काय? या हरामखोर गोट्या गीतेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे. राजीनामा द्या, राजीनामा द्या. गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
गृहमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मुख्यमंत्री राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
या प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
पुणे पोलीस जागे व्हा,
जागे व्हा, जागे व्हा,
पुणे पोलीस जागे व्हा.
जागे व्हा, जागे व्हा.
पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
पीडितांना न्याय मिळालाच पाहिजे.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है, झूठी है, देश की जनता भूखी है. या प्रशासनाचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गोट्या गीतेचं करायचं काय? खाली डोकं वर.
तुला उलटा करायचं आता.
या गोट्या गीतेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गाढव गोट्या गीतेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. हे चप्पल चोर गोट्या गीतेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. पोलीस प्रशासन जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. लोकशाही अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे,
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
लोकशाही अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार मुक्त झाला पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
महाबोधी बुद्धविहार मुक्त झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है.
या गोट्या गीत्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. या गोट्या गीतेचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.